Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज ठाकरेंनी समंजसपणा दाखवला आणि त्याच्यात त्या मार्गामुळे 2 महिन्यापूर्वी दोन ठाकरे बंधू कसे एकत्र आले, मराठीच्या मुद्द्यावरती, स्पेसिफिकली मुद्द्यावरती ते एकत्र आले होते. अलायन्स होणार हे पण जवळपास ठरलेलं होतं. पण भावाभावानी एकत्र येणं, कुटुंबाने एकत्र येणं, मुद्द्यावरती एकत्र येणं आणि निवडणुकीमध्ये सीट शेअरिंगची अंडरस्टँडिंग करून एकत्र येणं, ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. खूप सोपी गोष्ट नाहीये, कारण ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना एकत्र यावं लागतं. हा तर पहिला टप्पा आहे असं म्हटलं पाहिजे. किती मुश्किल होतं सीट शेअरिंग, कारण बऱ्याचदा आपण बघितलं तर तेच भाग आहेत की जे एकेकाळी ते तुमचा स्ट्रॉंग होल्ड आहे, तेच भाग मनसेचे पण स्ट्रॉंग होल्ड आहेत, त्याच्यामध्येच वाटपाचा मुश्किल होतं. वेगवेगळे तुमचे भाग असतील तर सोपं पडतं. काँग्रेस आणि तुमच्यामध्ये त्या मानाने तो इश्यू नव्हता.
आमचे गड हे एकच आहेत. विशेषतः राज ठाकरे यांचा अजेंडा मराठी माणसांचाच आहे, आमचाही आहे. आणि मुंबईतल्या मराठी माणसाची पिछेहाट पाहता काही जे गड आहेत त्याच्यामध्ये दादर आहे, लालबाग परळ आहे, भांडूप विक्रोळी असेल किंवा अजून काही असेल, असे 5-6 भागातच या सगळा मोठा जो खेळ आहे तो होत असतो मराठी म्हणून. त्याच्यामुळे नक्कीच जागा वाटपामध्ये दोन्ही बाजूकडून साधारण या भागामध्ये जागा राहाव्यात आपल्याकडे अशी चर्चा होत असते. पण तरी सुद्धा हे सगळे विषय सामंजस्याने सुटलेले आहेत. जागा तुमच्याकडे राहिली का आमच्याकडे राहिली का, ती मराठी माणसाकडे किंवा ठाकरे बंधूंकडे राहावी, या युतीमध्ये राहावी आणि ती जिंकावी, या भूमिकेतून आम्ही दोन्ही बाजूनी काम केलं. कोणाकडूनही ताणतणाव फार झाला नाही.
भाजपने एक नवीन ट्रेंड सुरू केलाय की ठीक आहे, जागा तुमची, उमेदवार आमचा. निलेश राणेंना दिलं किंवा मुरजी पटेलना दिलं वगैरे, तर तसं पण काही तुमच्यामध्ये आहे थोडंसं की जागा तुमची, उमेदवार आमचा वगैरे असं वगैरे?
बघा, मनसेकडे सुद्धा चांगले कार्यकर्ते आहेत. कधी काळी मनसेने मुंबईत चांगल्या जागा जिंकल्या होत्या, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा शिवसेनेच्या पद्धतीने बांधणी केलेली आहे. शाखा असतील, विभाग अध्यक्ष असतील किंवा अन्य काही असतील, नेतेगण असतील, तर त्यांनी शिवसेनेच्या पद्धतीने बांधणी केल्यामुळे त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत. पण आम्ही जागा वाटप आणि उमेदवार या मेरिटवरच दिले.
जो जिथे निवडून येऊ शकतो त्याच्यानुसार.
तो जिथे निवडून येईल त्यांनी ती जागा लढायची, हे आमचं ठरलं.